नमस्कार. आता रविराज हा अर्जुनला मदत करायला तयार झालेला असतो. ते बघून प्रियाला खूपच राग येतो. प्रिया म्हणते, या रविराज किल्लेदारचं काहीतरी केलं पाहिजे. या रविराज किल्लेदारसुद्धा ही केस लढत होता, त्याच्याकडे सुद्धा काहीतरी पुरावे असणारच. मला जाऊन बघितलं पाहिजे आणि काही मिळतंय का, हाताशी काही लागतंय का ते बघितलं पाहिजे. आता प्रिया ही रविराजच्या घरी येते. रविराजच्या घरी येते. रविराज घरात नसतो, तो बाहेर गेलेला असतो. प्रतिमा आणि सुमन घरी असतात. सुमन आणि प्रतिमा किचनमध्ये असतात. त्या प्रियाला बघून त्यांना आनंद होतो आणि म्हणतात, तन्वी तन्वी तू कशी काय आलीस? तेव्हा ती म्हणते, असंच मला तुमची आठवण आली असं मुद्दाम बोलते. आणि ती म्हणते, आई मी माझ्या रूममध्ये आहे, हा मला काहीतरी खायला बनव ना छानपैकी. प्रतिमाला खरं वाटतं. प्रतिमा म्हणते ठीक आहे. प्रतिमा आणि सुमन किचनमध्ये काम करत असतात. त्या संधीचा फायदा घेऊन ही प्रिया वरती जाते आणि रविराजच्या रूममध्ये शिरते आणि रविराजच्या रूममध्ये ती शोधाशोध सुरू करते. कपाटात, बेडखालती, गादीखाली सगळीकडे ती शोधाशोध करत असते. कोणती फाईल सापडते का ते बघत असते. इकडे प्रतिमा आणि सुमन किचनमध्ये असतात. तेवढ्यात आता थोड्या वेळाने रविराज घरी येतो. प्रतिमा रविराजला पाणी आणून देते आणि म्हणते, अहो तन्वी आली आहे तुम्हाला भेटायला, तिला आठवण येत होती तुमची म्हणून आली आहे. रविराज म्हणतो, कुठे आहे ती? मला पण किती दिवस भेटली नाही आहे, मला पण तिला भेटायचं आहे, बोलायचं आहे तिच्याशी जरा. तेव्हा लगेच प्रतिमा म्हणते, ती रूममध्ये आहे तिच्या. आता रविराज प्रतिमाच्या सांगण्यावरून तन्वीच्या रूममध्ये यायला निघतो, पण प्रिया ही तिच्या रूममध्ये नसून ती रविराजच्याच रूममध्ये असते. आता रविराज हा पहिले स्वतःच्या रूममध्ये जातो आणि तिथून तो प्रियाच्या रूममध्ये जाणार असतो. रविराज पहिले स्वतःच्या रूममध्ये येतो आणि बघतो तर काय, ही प्रिया काहीतरी शोधाशोध करत आहे. एक फाईल घेऊन ती त्यात काहीतरी बघत आहे आणि ती फाईल रविराजने हाक मारल्याबरोबर ती लपवत असते. आता रविराजला जरा धक्काच बसतो. आता प्रिया घाबरते. ती म्हणते, हा इथे कसा आला, हा तर बाहेर गेला होता ना. आता रविराज विचारतो, तन्वी काय लपवतेस तू हे? कोणती फाईल आहे ती आणि तू इथे काय शोधाशोध करत होतीस? तू तुझ्या रूममध्ये पाहिजेस की माझ्या रूममध्ये, काय करतेस तू? आता प्रिया घाबरते, काय उत्तर द्यावं हे तिला समजत नसतं. रविराज म्हणतो, दाखव तुझ्या हातात कोणती फाईल आहे दाखव. आणि तू फाईल शोधायला इथे आली होतीस म्हणजे तू फाईल चोरत होतीस, दाखव कोणती फाईल आहे. आणि तो प्रियाच्या हातातून ती फाईल खेचून घेतो आणि ती फाईल बघतो तर काय, त्याला मोठा धक्काच बसतो. तो म्हणतो, ही फाईल, ही फाईल तू कशाला घेतलीस? ही फाईल तुला कशासाठी पाहिजे? नक्की काय चालू आहे प्रिया तुझ्या मनात, खरं खरं सांग.
प्रिया काही उत्तर द्यायला तयार नसते. तेव्हा रविराजला राग येतो. रविराज प्रियाच्या एक मुस्काटीत लगावतो आणि म्हणतो, लवकर बोल, तुला ही फाईल कशासाठी हवी आहे? तुझं नक्की काय चाललंय? तू त्या दिवशीच मला म्हणालीस ना की तुझा आणि साक्षीचा काही संबंध नाही आहे, तू महिपत आणि साक्षीसाठी काम नाही करत, मग आता ही फाईल तू का घेऊन जात होतीस? ही इम्पॉर्टंट फाईल आहे खूप, मला ही अर्जुनला द्यायची आहे, ही तू का घेऊन जात होतीस? तुला महिपत आणि साक्षीला द्यायची आहे का ही फाईल? लवकर बोल प्रिया, पटकन बोल. आता प्रिया खूपच घाबरलेली असते, काय बोलावं हे तिला समजत नसतं. आता प्रिया चांगलीच रविराजच्या जाळ्यात अडकलेली आहे. आता फाईल चोरणं प्रियाला चांगलंच महागात पडलेलं आहे. पुढील अपडेट पाहण्यासाठी व्हिडिओला लाईक आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. Thank you.